नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर काय अपडेट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पाहूयात काय अपडेट आहे. खरीप हंगामाप्रमाणेच रब्बी हंगामातही पिकांना आता एक रुपयात विमा उपलब्ध करून दिला गेला आहे. त्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेच्या P M F B Y वेबसाईटवर शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज देखील करता येणार आहे. गेल्या वर्षी रब्बी हंगामात साडेसात लाख शेतकऱ्यांनी साडेपाच लाख हेक्टरवरील रब्बी पिकांचा एक रुपयात पीक विमा उतरवलेला आहे. तर यावर्षी खरीप हंगामात सुमारे एक कोटी एकोणसत्तर लाख शेतकऱ्यांनी एक कोटी बारा लाख हेक्टरवरील पिकांचा विमा उतरवला आहे. एक एका पाठोपाठ दोन हंगामात पीक विमा योजनेला मिळालेल्या मोठ्या प्रतिसादामुळे यंदाच्या रब्बी हंगामातही पीक विमा काढण्यास खूप प्रतिसाद मिळत आहे अशी आशा व्यक्त केली जात आहे. पीक पेरणीपासून काढणीच्या दरम्यान गारपीट, अतिवृष्टी, महापूर, चक्रीवादळ, पावसातील खंड इत्यादी नैसर्गिक संकटामुळे पीक उत्पन्नाचे नुकसान होऊन शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक तोटा सहन करावे लागत असतो. त्यामुळे कुटुंबांचा उदरनिर्वाह, कर्जाची परतफेड, पुढील पिढीसाठी पैसे जुळवताना शेतकऱ्यांना कठीण अडचणी येत असतात. अशा संकटमयी शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी केंद्र सरकारकडून पीक विमा योजना सुरू केली गेली. या योजनेसाठी कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांना एक रुपयात नोंदणी करता येणार आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांचा विमा हप्ता राज्य सरकार भरत असते. तर त्यानंतर आहे पिकाला विम्याचे संरक्षण देण्याकडे कल. तर यामध्ये आहे राज्यात मागच्या रब्बी हंगामात पन्नास हजारांहून जास्त शेतकऱ्यांना अठरा कोटी दहा लाख रुपयांची नुकसान भरपाई दिली गेली होती. यावर्षी पावसाने ओढ दिली असल्याने खरीप हंगामात पिकांचे जास्त नुकसान झाले आहे. अनेक जागी पिकांचे उत्पादन घटले असून त्या मोबदल्यात पीक विमा कंपन्यांकडून पंचवीस टक्के आगाऊ नुकसान भरपाई दिली जात आहे. याच पार्श्वभूमीवर यावेळी रब्बी हंगामातही पिकांसाठी विम्याचे कवच घेण्यासाठी शेतकऱ्यांचा कल दिसून आला असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर तर अशी आहे अंतिम मुदत. तर शेतकरी बांधवांनो, पाहूयात रब्बी हंगामामध्ये पीक विमा भरण्यासाठी अंतिम मुदत काय आहे त्यावर एकदा नजर टाकूयात. पीक विमा योजनेत रब्बी ज्वारीसाठी नोव्हेंबर शेवट तारीख आहे. तर बागायत गहू, हरभरा, रब्बी कांद्यासाठी पंधरा डिसेंबर आणि उन्हाळी भात व भुईमुग पिकांसाठी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत शेतकऱ्यांना अर्ज भरता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे अतिरिक्त रक्कम आकारल्यास काय करावे. तर बऱ्याचशा ठिकाणी सी एस सी सेंटरमध्ये किंवा प्रायव्हेट ठिकाणी आपण जर फॉर्म भरायला गेलो तर बरेचसे जे तेथील संचालक असतात ते आपल्याकडून जास्त पैसे आकारत असतात. त्यामुळे आपल्याला त्यावर काय ॲक्शन घ्यायचे त्यावर एकदा आपण शेतकरी मित्रांनो एक नजर टाकूयात. तर काय करायचं आहे आपल्याला, पीक विमा योजनेत सहभागी नोंदणीसाठी सामूहिक सेवा केंद्रधारकाला विमा कंपनीमार्फत चाळीस रुपये हे प्रत्येक अर्जाला देण्यात येतात. तर त्यामुळे शेतकऱ्यांना सामूहिक सेवा केंद्रधारकाकडून फक्त एक रुपये करून या योजनेत सहभागी होई.
कर्जदार शेतकऱ्यांनी बँकेकडून विविध नमुन्यात अर्ज भरून देणे गरजेचे आहे. कर्जदार शेतकरी योजनेत सहभागी होणार नसल्यास त्याने बँकेला लेखी देऊन कळवणे महत्त्वाचे आहे. या योजनेत सहभाग घेताना काही अडचणी आल्यास किंवा सामूहिक सेवा केंद्राकडून जास्तीचे पैसे मागवल्यास विमा कंपनीकडे कार्यालय, जवळची बँक, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाशी लगेच संपर्क साधल्याचा अहवाल कृषी विभागाने देण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुमच्याजवळून जर जास्त पैसे जर आकारत असेल तर तुम्हाला या जवळील कार्यालयामध्ये भेट द्यायची आहे आणि तिथे तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. तुमचा प्रॉब्लेम हा नक्की तिथे सॉल्व्ह होईल. तर खाली पाहूयात राज्याचे कृषी संचालक काय म्हणतात. तर राज्य सरकारकडून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यात येत असून त्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या हिश्श्याची विमा रक्कम सरकार भरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ एक रुपयात या योजनेचा सहभागी होता येणार आहे, असे माहिती दिलीप झेंडे हे राज्याचे कृषी संचालक आणि व विस्तार व प्रशासन अधिकारी यांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या. भेटूयात अशाच नवीन इन्फॉर्मेशनसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.